लोक जी, जी आहेत आपण जे काही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादाने त्या दिवशी सर्वच पत्रकार बांधवांना मीडियाला सांगितलेलं आहे की मला त्यांनी बोलून घेतलेलं आहे पण दादा बोलल्यानंतर देखील जर असं कोणी जर पक्षामध्ये निर्णय जर घेत असेल तर अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळं कुठंतरी आम्ही जे म्हणत असतो की आमचा काही प्रवृत्तींना विरोध आहे डायरेक्ट निर्णय घेणं कारण आपण पाहतो कुठल्या न्यायालयावर जर केस झाली तर केस झाल्यानंतर न्यायालयामध्ये वकील असतात त्याचं म्हणणं ऐकलं जातं म्हणणं मांडल्यानंतर तो निकाल दिला जातो आणि मग अशा प्रकारे कुठेतरी सिरियाप्रमाणे काहीतरी घोषणा करायची मागणी करायची डायरेक्ट म्हणजे असं असं करा आम्ही असं असं करू असं जे काही बघतो याचाच आमचा विरोध आहे आणि आज जर त्यांना माझं जर काही वाईट वाटत असेल तर आज कुठंतरी आबू आझमी ह्या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून काम करतात आणि त्यांनी करोडो हा महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर त्यांनी वक्तव्य केलं तर त्याचा नायकवाडी साहेबांना कुठंही म्हणजे वाईट वाटलं नाही की आपण त्या आबू आजमीचा विरोध केला पाहिजे का फक्त समाजामुळं तर अत्यंत चुकीचे आहे त्यामुळं अशा घटनेमध्ये त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता आणि अबू आझमी चुकीचं वक्तव्य करतात असं त्यांनी जसं आज माझ्या विरोधात बोलले तसं आबू आजमीच्या बाबतीमधली पत्रकार परिषद घेऊन त्यांनी अबू आझमी ह्या व्यक्तीचा निषेध करणं गरजेच होतं पण त्यांनी तसं नाही केलं ते माजी आमदार मालेगावमध्ये आपण पाहतो की त्यांनी सुद्धा अरिफ शेख म्हणून त्यांचं नाव आहे तर ते सुद्धा व्यक्ती औरंगजेबाबद्दल इतकं चांगलं बोलले की औरंगजेब फार मोठा राजा होता आणि फार न्याय निवाडा करायचा आणि टो पी शिवायचा आणि न उत्पन्न चालवतं असं काय ते औरंगाबद्दल बोलले आणि औरंगाबद्दल बोलून सुद्धा इंद्रिश नायकवाडी साहेबांना वाटलं नाही की त्याचा निषेध करावा त्याचा पुतळा जाळावा त्याची प्रेस घ्यावी स्वतंत्र त्यांना नाही वाटलं त्याच्याबद्दल करावा आबुआबद्दल नाही वाटलं की त्यांनी करोडो वारकरी संप्रदाय जो आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आपल्याला पंढरपूरच्या दिशेने पाहायला मिळतोय मग ते त्याचा निषेध नाही करायचा पण संग्राम जागतापूर डायरेक्ट कुठेतरी पाकिस्तान जसं आपल्याला कुठेतरी कारवाई करत असताना भारतामध्ये पाहायला मिळतो डायरेक्ट गोळ्या घालतात तर तशा प्रकारे यांचा डायरेक्ट मला काहीतरी सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी जो निर्णय घेतलाय तर त्या वक्तव्याचा निषेध मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं करतो माझी आमदार माझी खासदार म्हणून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काम करतात इमित्या जलील यांनी देखील जे काही वक्तव्य बौद्ध समाजातील काही बांधवांच्या बाबतीमध्ये केलं त्यांच्याही निषेधार्थ मोर्चा निघाला त्याच्याबद्दल मी नायकवाडी साहेब बोलले नाहीत त्यांना मीडियामध्ये फक्त काहीतरी म्हणजे इतर समाजाचा व्यक्ती दिसला तरच त्यांना सलतोय अशा प्रकारची एक मला शंका त्याच्या बाबतीत यायला लागलेली आहे